नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज आलेलो आहे अमरापूर या ठिकाणी. अ, मंगळवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान अमरापूर फाटीवरती संपन्न होणार आहे. तर आयोजक कमिटी अ, या ठिकाणी मैदानावरती आहे, तर मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. अ, एकंदरीत जाणून घेऊया तीस तारखेचं नियोजन कसं आहे आणि या मैदानाला अ, डबल महाराष्ट्र केसरी माननीय पैलवान अ, चंद्रादादा पाटील, त्याचबरोबर अ, जागतिक विजेता पैलवान अ, विलासदादा देशमुख वाई, ज्यांनी खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्राला एक चांगलं वळण अ, लावण्याचं काम केलं अ, संघटनेतर्फे, एक संघटनेचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं, अ, ते सुद्धा या मैदानाला उपस्थित राहणार आहेत. आणि अ, मैदान हे स- संपूर्ण अ, एक शासनाच्या नियमानुसार आणि अ, श- अ, संघटनेच्या नियमानुसार हो संपन्न होणार आहे. त्या संदर्भात आपण आयोजकांच्याकडून, अ, आयोजक आहेत तुषार शेठ माने आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या कसं होणार आहे मैदान तीस तारखेचं आदत बैलचं. या
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
अ, मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो फाटीवरती आलेलो आहे. आपल्यासोबत आयोजक आहेत अ, माननीय तुषार माने आणि त्यांचे सहकारी परिवार आहे सर्व. एकंदरीत जाणून घेऊ तुषार शेठ पासून तीस तारखेचं आदतचं नियोजन कसं आहे. तुषार शेठ नमस्कार.
नमस्ते.
अ, काय सांगाल आता तीस तारखेला आदत बैलचं मैदान आहे, पहिल्यांदा सांगा मैदान कशा संदर्भात घेतलेलं आहे तुम्ही?
तीस तारखेचं मैदान आदत बैलाचं आपल्या अमरापूर फाटीवर आहे. मैदान हे आपल्या ढाब्याच्या वर्धापन दिनानिमित्त घेतलेलं आहे. सहाव्या वर्धापन दिनानिमित्त घेतलेला आहे.
बर.
आदत बैल मैदान घेतले.
मैदानाची रूपरेषा काय असणार आता, हे कशा प्रकारे मैदान होणार आहे, म्हणजे शासनाचे नियम बैलगाडी संघटनेचे नियम यात लागू होणार का?
हो, मैदान हे रितसर होणार आहे. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आहे.
बर.
अं,
बरोबर.
मैदानात अं, म- बैलाला मारहाण, शेपटी चावणी असला प्रकार केला तर ती गाडी बाद केली जाणार आहे.
बर, अं, दुसरी गोष्ट काय महत्वाची, आता ओळख वशिला चालणार का इथे?
नाही नाही, ओळख वशीला चालणार नाही. वैयक्तिक अं, आमच्या गाड्या एखाद्या वेळेस पाहणार पण नाहीत.
नाही.
आणि आम्ही आतापर्यंत एक दोन मैदान केले ते रितसर केले, तसेच रितसर मैदान होणार आहे एकदम. अं, चिठ्ठ्या ही सर्व अं, गाडी मालकांच्याकडून काढल्या जाणार आहेत.
नक्कीच. अं, आपला तुषार शेठ पडला किती आता या मैदानचा?
ह्या मैदानचा पल्ला साडेआठशे ते अं, पावणे नऊशे अं, या दरम्यान आहे पल्ला.
म्हणजे आदतला योग्य आहे.
आदित्यला योग्य आहे आणि अं, फाटी सपाट आहे एकदम. अं, कुठं च- चढ उतार ही नाही, दगड बिगड नाहीत.
चढ उतार नाही, दगड नाही, काय नाही, काय फाटी चांगली आहे.
हो, फाटी चांगली.
आता फाटी बैलगाडी मालकांना फाटी तर माहिती आहे. अं, मैदान हे अं, शासनाच्या आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसारच होणार आहे. त्यामुळे इथं कोणतीही फॅसिलिटी केली जाणार नाही की ओळखवाला हा ओळखीचा आहे, तो ओळखीचा आहे, किंवा चिठ्ठीच्या बाबतीत, किंवा त्यांनी स्वतः सांगितलं तुषारजींनी की आमची स्वतः सुद्धा गाडी पळणार नाही. इतकं पारदर्शक मैदान होणार आहे. आपली जेवढी आता रक्कम बक्षिसात लिहिली आहे तुषार शेठ, तेवढी रक्कम आहे ती रीतसर दिली जाणार का?
हो, जे बॅनरवर जी रक्कम आहे ती सर्व रक्कम दिली जाणार, त्यात एक रुपया कमी केला जाणार नाही.
नक्कीच.
हा.
अं, आता आपल्याला पुढे थांबायला वगैरे अडचण काय
नाही, म- मैदान पुढं थांबायला ही जागा भरपूर आहे. इथं इथं पहिली मैदान पण झालेली ती, इथं काय अडका अडकी असं काय होत नाही.
झालेली? हो.
फा- फाटी चांगली आहे म्हणूनच ह्या फाटीवर मैदान घेतलेलं आहे आपण.
नक्कीच
आणि कडन दोन्ही बाजूला बॅरिगेट असणार आहे, पलीकडे त्या बाजूला स्टेज ही असणार आहे आपलं.
नक्कीच. अं, आता तुषार शेठ काय होते, भरपूर मैदानावर आपण जातो, मैदानावर आता काय झालं, आता सीझन चालू आहे, गाडी कमी जास्त होती, एखाद्या मैदानाला जास्त जाते गाडी, एखाद्या मैदानाला कमी होते. आता काय रोजच दोन दोन चार चार मैदान पडतायत, आता यात्रा पण चालू आहेत, अं, मोठे मोठे मैदान पण पडतायत.
बरोबर.
तर आपल्याला तसं काय होणार का, कमी जास्त गाडी आली तर बक्षिसात काय तसं हे होणार का, कमी जास्त पण होणार आहे का?
नाही नाही, आपण बैलगाडा मालक पण आहे, आपल्याला माहित आहे आता किती येते त्या गाड्या. त्या गाड्या कमी येणार आहे ते आपल्याला माहित पण आहे. गाड्या किती येऊ द्या, गाड्या शंभर आल्या गाड्या तरी सुद्धा जी रक्कम आहे ती समधी भेटणार आहे.
हम्म.
आणि
तर आगळं वेगळं म्हणतो आपण नियोजन, म्हणजे शंभर गाड्या आली तर जेवढं रक्कम बक्षिसाची आहे तेवढीच भेटणार, आणि जास्त गाडी आली जरी एखादं बक्षीस वाढवायचं म्हटलं तरी त्यांचे तयार आहे, आणि कमी जास्त गाडी आली तरी बक्षीस सर एवढं पारदर्शक मैदान आहे. अं, तुषार जेट, अं, आता ह्या मैदानाला मान्य पैलवान आपली डबल महाराष्ट्र केसरी चंद्रा दादा आणि जागतिक विजेता पैलवान विलासदादा देशमुख हे सुद्धा बॅनरवरतीच मला वाटतं दोघांचे फोटो आहेत. अं, हे दोघं उपस्थित राहणार आहेत का?
हो, ही दोघं जणी उपस्थित राहणार आहेत. अं, त्यांचं बॅनरवर फोटो आहेत. अं, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच होणार आहे हे मैदान.
त्यामुळे सरांनी पारदर्शक असणार,
हा, मैदान हे रितसर आणि पारदर्शक होणार आहे.
कोणाची ओळख वगैरे काय?
नाही, ओळख वशीला ही तसला काही चालणार नाही का, ज्याच्या धमक आहे तिची गाड्या राहतील.
बरोबर, म्हणजे तो लहान असो किंवा मोठा असो, ज्याचे पळेल नियमान राहील त्याला निकाल.
मोठा असू दे, हो, जो जो नियमान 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 रितसर मैदान होणार.
अं, नक्कीच. अं, मी जरा आता तुमच्याकडे येतो. काय सांगाल आता तीस तारखेला आदत मैदान आहे, कसं आहे नियोजन?
जो नियोजन तर पद्धतशीरच आहे.
हम्म.
पल्ला बिल्ला किती आहे काय?
पल्ला साडेआठशे ते नऊशेपर्यंत पल्ला आहे इथला.
हम्म.
फाटी.
फाटे एकंदरीत किती आहे तुषार शेठ? फाटे किती आहे टोटल? मला तर दहा बारा तर फाटे आहे शिल्लक.
हो, दहा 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 फाट्या आहेत त्या.
बर
फाट्या सर्वसाधारणपणे सहा सहा सात न सहा सात न गाड्या पळतील.
बर बर म्हणजे कमी जास्त हिशोब
हा पळते, पण फाट्या येते इथं आणि बॅरिगेट दोन्ही बाजूला राहणार आहे ती.
खालून पर्यंत म्हणजे
हा, खालून पर्यंत. त्यामुळे फाटीत माणसं बिनसं तसलं काय राहणार नाही. गाड्या जरी कमी न जरी पळाल्या तरी पण तसलं काय राहणार नाही,
हम्म. म्हणजे बैलगाडी मालकांना कुठल्या प्रकारे अडचण नाही.
अडचण नाही.
तोच काय तुषार शेठ, उन्हाचा तडाखा भरपूर आहे. आता काय होतं ह्या दिवसात पाणी जनावरांना महत्वाचं लागतं पाणी, चाऱ्यापेक्षा ह्या दिवसात पाणी पाहिजे. तर बैलांसाठी म्हणजे येणाऱ्या बैलांसाठी पाण्याची व्यवस्था काय केली?
हो, पाण्यासाठी त्यांना पाण्याच्या टाक्या सोडणार आहे आपण इथं.
टँकर.
इथं पाण्याचा टँकर सोडणार आहे जनावरांसाठी.
बरोबर, म्हणजे कोणती अडचण येणार नाही बैलगाडी मालकांना.
पाण्याची सोय ही केली जाणार आहे त्यांची. हो, काय काय अडचण नाही ना त्यांना.
नक्कीच. अं, मित्रांनो, बैल बैलगाडी मालकांसाठी म्हणजे बैलांसाठी पाण्याची सोय आहे. दोन्ही साईडला बॅरिगेट आहे. अं, पल्ला साडेआठशे ते पावणे नऊशे फूट आहे. रान सप आहे, कुठं मा म्हणजे माती पण नाही आणि दगड पण नाही. खोंडांना पळा पळण्यायोग्य रान आहे. अं, महत्वाचं आता कसं आहे, निकाल निकाल कसे असणार आहेत? म्हणजे लॉबी टचला निकाल असणार आहे का तोंडाला निकाल कसे असतील? निकाल रेषेवले
अं, अं, निकाल हे सर्व मैदान दिवशी जाहीर करू आपण, पण निकाल सर्वसाधारणपणे अं, जो कुठला भाग पुढा असेल बैलाचा त्याला ती जी गाडी राहील.
का मैदान दिवशी जाहीर होणार? हं. हं, बर.
आणि दुसरी गोष्ट एक म्हणजे एक बैल हा लॉबी टच निकाल आहे.
लॉबी टच निकाल आहे,
आदत मैदान असल्यामुळे लॉबी टच निकाल आहे.
लॉबी टच आहे, तास पलटीला गाडी बाद आहे.
हा तास तास पलटीला गाडी बाद आहे.
अं, नक्कीच मित्रांनो, म्हणजे आदतच्या हिशोबानं अं, तुषार शेटने थोडक्यात नियम सांगितले की जो निकाल रेषेव बैलाचा जो अवयव पुढे दिसेल, पाय असेल तोंड असेल त्याच्यावरती निकाल, लॉबी टच निकाल असेल, परंतु एक बैल किंवा एक चाक जरी तास बदललं तर ती गाडी बाद दिली जाणार आहे. बाकीचे नियम शासनानुसार, शासनाच्या नियमानुसार आणि संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार आहे. फाटी आपण पाहू शकता, फाटी जरा दाखवा फाटीमध्ये. फाटी आता आपल्याला माहिती आहे फाटी व्यवस्थित आहे, काय अडचण नाही फाटीची. अं, आखीव रेखीव म्हणतो आपण, कारण कायमस्वरूपीचीच फाटी आहे. त्यामुळे मला नाही वाटत की आदत वासराने तर त्रास होईल पळायला तुषार शेठ.
नाही, आदत वासरांनी तर त्रास होत नाही कसलाच, कारण एकदम सफाई रान आहे, उराटी रान नाही, उरा उराटी ही काय नाही, त्यामुळे आदत वासरांनी चांगलं रान आहे.
उराटी नाही काय नाही आपलं. नक्कीच नक्की नक्कीच. सोन्या ड्रायव्हर अमरापूरकर आपल्या सोबत आहेत. अं, सोन्या ड्रायव्हर, आता तुम्ही एक जॉकी, आता मगाशी फेरं पण टाकले तुम्ही, जॉकी म्हणून काय सांगाल, आदतला कसं आहे मैदान?
हां. हो हो. मैदान एक नंबर आहे. आदतलं मैदान काही अडचण येत नाही. फाटी अजिबात नाही.
अजिबात नाही, खोंडांना अडचण नाही पळाय.
काजी काय काय नाही, तसं काय नाही.
अं, मैदान हे आता तुम्हाला पण माहिती आहे, आता अमरापूरच आहे तुम्ही, मैदान शासनाच्या नियमानुसार संघटनेच्या नियमानुसार होत आहे. तर हे मैदान अं, कसं वाटतं, रीतसर आणि पारदर्शक होईल का?
रीतसर मैदान होणार आहे.
नक्की काय अडचण होणार नाही?
नक्की होणार रीतसर, काय अडचण नाही, काय नाही.
अं, कुठं ओळख वगैरे काय की बाबा ना आता सोन्या ड्रायव्हर अमरापूरचा आहे, मग आमची एखादी गाडी बघा आतनं घ्या तसं
नाही नाही, तसलं काय नाही चालणार. हां हां. नाही नाही, तसं काय होणार नाही. वशीलबाजी काय होणार नाही मैदानात.
नक्की ना?
नाही नाही.
अं, मित्रांनो, हे उघड म्हणजे स्पष्ट बोलणं, स्पष्ट बोलायचं कमिटी संघ, कारण तुमच्या मनात शंका नको आणि तुम्हाला शंका वाटत असेल तुषार शेठचा नंबर बॅनरवरती आहेच, तुषार शेठशी संपर्क साधा. आणि महत्वाचं नोंदी संदर्भात एक गोष्ट सांगायची, ऑनलाईन नोंदणी फक्त सातशे रुपये आणि ऑफलाईन म्हणजे मैदानात आल्यानंतर हजार रुपये असणार आहे. अं, नियमानुसार जसे अं, ट- एक टक्का म्हणतो आपण, दहा टक्के म्हणजे अं, बक्षिसाचे दहा टक्के.
हा, दोन दिवस आधी म्हणजे उद्यापासून अं, आता आज पण आपल्या एक दहा बारा गाड्या नोंद झालेल्या आहेत त्या आपल्या.
बर.
हा, आपल्या मित्रांनी दहा बारा गाड्या ही नोंद झालेल्या आहेत त्या. अं, उद्या परवा दिवशी दोन दिवस अं, मुदत आहे. सातशे रुपये मध्ये त्या ऑनलाईन गाड्या नोंद होईल आणि गाड्या मैदान म्हणजे साडेनऊ दहा वाजता मैदान बरोबर हे चालू होईल, सकाळी चालू होईल लवकर.
सकाळी चालू आहे. अं, नक्कीच बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, कारण आत्ता बघायला गेलं तर ऑनलाईनचा फायदा काय आहे बघा, हजार रुपयापेक्षा तीनशे रुपये तुमचे ते वाचतायत, वेळ वाचतो. तुम्ही ऑनलाईन नोंद केली, डायरेक्ट मैदानात याचं बैल उतरवली, डायरेक्ट स्टेजच्या समोर गट काढले, तुम्हाला तुमची गाडी कोणत्या गटात कोणत्या तासावर निघली समजून जातं. आणि महत्वाचं <clears throat> आयोजकांनाही टेन्शन नाही, कारण आयोजकांच्याकडे चे- तुमची नोंद झाली की तुम्हाला लगेच चिठ्ठीचा फोटो व्हॉट्सअपला जाणार, त्यामुळे तुम्हाला टेन्शन नसणार आयोजकांना. शक्यतो अं, बैलगाडी मालकाने ऑनलाईन नोंद करा. आणि येत्या तीस तारखेला मंगळवारी अमरापूर या फाटीव एक आदत एक बैल मैदान संपन्न होते. या मैदानाला अं, बहुसंख्येने उपस्थित राहावं बैलगाडी मालकांनी. मैदान रीतसर पारदर्शक होणार आहे, इथं कोणत्याही प्रकारचं ओळख वशिला केला जाणार नाही, बक्षीस रीतसर दिले जाणार आहेत, कोणावर अन्याय केला जाणार नाही, जे मैदाना नियमानुसार होणार आहे. त्यामुळं बैलगाडी मालकांनी मनात शंका न ठेवता अं, येत्या तीस तारखेला मंगळवारी अमरापूर फाटीवरती उपस्थित राहावं आणि कार्यक्रमात शोभा वाढावी एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग.